नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण असे नाजूक अशा रेखीव सुंदर अशा चांदीच्या पैंजणच्या डिझाईन्स पाहणार आहोत. याचा शॉर्ट व्हिडिओ पण आहे आणि आता हा लॉंग व्हिडिओ मी युट्यूबला की सगळ्यांना प्रॉपर छान त्याच्याबद्दल माहिती कळावी, कारण चांदी वापरणे हे अतिशय छान आहे, कारण आपल्या शरीराला एक थंडाव्या थंडावा देणारा धातू आहे आणि मोस्टली पायामध्ये लेडीज जोडवी आणि पैंजण म्हणून वापरतातच. तर त्याच्यामध्ये आता हल्ली महिला जास्त पैंजण वापरत नाहीयेत, त्यामुळे मी त्या थोडंसं नाजूक डिझाईन्स केलेले आहेत की सगळ्यांना डेली वापरता यावं आणि त्याचा फायदाही व्हावा की हे पॉझिटिव्ह पण आहे, कारण लक्ष्मी मातेला आवडणारा सगळ्यात धातू म्हणजे चांदी आणि प्रत्येक स्त्रीच्या पायामध्ये पैंजण असावं हे आपल्या शास्त्रीय कारणामध्ये पण आहे की ते त्याचे इफेक्ट पण अतिशय छान असे पॉझिटिव्ह आहेत की तुम्ही वेअर केल्यावरच तुम्हाला स्वतःला जाणवेल, कारण घरातल्या प्रत्येक लक्ष्मीच्या पायामध्ये आपले पैंजण असावेत हा ह्याच्यातनं एक सर्वात महत्वाचा हेतू साधाय साधण्याचा व्हिडिओ मधनं. आणि इतक्या सुंदर अशा रेखीव डिझाईन्स आता आपण पाहणार आहोत आणि शुद्ध चांदीमध्ये आहेत, चार साडेचार हजारापासून याच्या सुरुवात आहे. तर चला तर आपण एक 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 छान अशा मी शांतपणे तुम्हाला डिझाईन्स दाखवतेय. फक्त व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअपला खाली नंबर दिलेलाच आहे, फक्त व्हिडिओ बघता बघता छान स्क्रीनशॉट घ्या. नाजूक पैंजण आहेत, छान बघता बघता तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि लगेचच ताबडतोब ऑर्डर बुक करा, कारण कसं दिवाळीमध्ये सगळीकडेच कुरिअरला फार गर्दी असते. तर सगळ्याच्या दृष्टीने आवडला असेल तर लगेचच आपली ऑर्डर बुक करून दिवाळीच्या साठी आपण छान असं सोन्या चांदीची खरेदी करणार. चांदीची खरेदी म्हणजे अतिशय सुंदर, कारण चांदीचा भाव आपण म्हणतोच आता बघा एक लाख बावन्न हजार सातशेच्या घरात गेलेला आहे, म्हणजे फारच सोनं चांदीने इतका उच्चांक गाठलाय की त्याच्या हिशोबाने लाईट वेट वजनामध्ये, कारण मोठे मोठे पैंजण पंधरा पंधरा हजाराचे, हे चार साडेचार हजारामध्ये आपली हाऊस आणि शिवाय शुद्ध प्युअर चांदीचे पैंजण आपल्या पायामध्ये येतील. आणि ह्याचं एक असं छान आहे की पायामध्ये पैंजण घातली की ऑटोमॅटिक लक्ष्मी माता तुमच्यावरती अशा खुश होऊन तुम्हाला जे काही तुमच्या आर्थिक उन्नतीमध्ये वाढ होईल, एवढं मी तुम्हाला पाचशे टक्के सांगते. कारण चांदी अंगावर असणं म्हणजे लक्ष्मी मातेला खुश करणं हे एकदम गणित आहे शास्त्री, म्हणजे अगदी म्हणजे ह्याचा तुम्ही अभ्यास करा वाटलं तर खरेदी करून हे पहा, कारण आपल्या लक्ष्मी मातेंना चांदी जोडवी पैंजण असं फार आवड आहे, तर त्यांना त्याचं पैंजण घातलं की नेहमी लक्ष्मी घरातली असं छान असं हॅपी वातावरण, पॉझिटिव्ह वेव्स आपल्याकडे येतात, त्या दृष्टीने पण आहे. आणि खूप महागाचं नाहीये, सध्याच्या चालू भाव लक्षात घेता आपण अतिशय कमी वजनामध्ये छान छान डिझाईन्स अशा केलेल्या आहेत. फक्त तुम्हाला काय स्क्रीनशॉट घ्यायचे आणि व्हॉट्सअपला मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि ऑनलाईन पेमेंट आहे आणि मग कुरिअर होईल.
खाली व्हॉट्सअपला माझा नंबर दिलेलाच आहे. फक्त जवळनं परत एकदा मी रिटर्न दाखवती आहे. फक्त तुम्ही जवळनं छान अशा सुंदर डिझाईन्स की घर बसल्या चांदी बघण्याचा पण एक आपल्याला छान योगच म्हणावा लागेल, कारण चांदी आपण ऑनलाईन फक्त हे आपण विश्वासाने अगदी तुम्ही खरेदी करू शकता असं आपली पेढी आहे विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. तर नक्कीच आवडलं काही असेल तर लगेचच स्क्रीनशॉट घ्या, कारण अतिशय नाजूक आजकालच्या मुलींना अगदी अँकलेट सारखं चांदी पैंजण पायात असं पण ह्यातनं हेतू साध्य होतोय. तर असं काही छान आवडलंय किंवा कोणाचा बर्थडे आहे, दोन तीन हजार तसेही आपले जातात तेच कपड्यासाठी, तर शुद्ध चांदी दिली तर त्यांना ऍटलिस्ट दहा पंधरा वर्ष त्या रोज वापरतील आणि आपली आठवण म्हणून त्या रोज ठेवतील. गिफ्ट करायचंय, लग्नाचा वाढदिवस आहे किंवा काही तुम्हाला असं जवळची बहिणीला, छोट्या बहिणीला, मोठ्या बहिणीला असं घरातल्या घरात काही एखाद्यांना छान गिफ्ट आणि लक्षात राहण्यासारखं असं द्यायचं असेल तर नक्कीच ही अशी ऑर्डर आपण करू शकतो, कारण शुद्ध चांदीमध्ये गिफ्ट द्यायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर अशी सुंदर छान डिझाईन्स मी आज तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. फक्त तुम्हाला आवडले असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि माझ्या खाली दिलेल्या नंबरवर आपली ऑर्डर बुक करायची आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण इतक्या सुंदर आणि अशा नाजूक रेखीव डिझाईन्स फक्त आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्येच बघायला मिळतील एवढं मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगते. आणि नक्कीच आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोपऱ्यामध्ये सबस्क्राईबचं बटन आहे, कारण प्रत्येकालाच माझा व्हिडिओ रोज बघता येईल. सबस्क्राईबने तुम्ही ऍक्च्युली युट्यूब उघडले की लगेचच माझा व्हिडिओ येईल, या हेतूने मी सगळ्यांना अगदी आवर्जून सांगतेय. तर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना मनापासून माझे धन्यवाद.